दिनांक आठ मे दोन हजार चोवीस भर उन्हात भर दुपारी बारा वाजता एक तरुण माहुली गडाच्या दरीत पडल्याची माहिती तात्काळ shahapur येथील जीवरक्षक टीमला कळाल्यानंतर त्याला वैद्यकीय मदत मिळण्यासाठी तब्बल बावीस तासाच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर त्याला नऊ मे दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ वाजता ॲम्ब्युलन्सपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी पूर्ण shahapur येथील जीवरक्षक टीमने घेतली. तसेच नाव याचं kapil kasbe. माहुली गडावरील शिल्प व इतर ऐतिहासिक गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी नांदेड येथून kapil kasbe व त्याचा मित्र सिद्धार्थ हे माहुली गडावर काही दिवस येथेच त्यांनी ठाण मांडला होता. तसेच कल्याण दरवाजाकडून भटोबा सुलक्याकडे जाताना kapil kasbe याचा पाय सरकला आणि थेट सातशे फूट दरीमध्ये kapil kasbe कोसळला. हा तरुण माहुली गडाच्या पायथ्याशी असलेला एक गाव, त्याचं नाव खोरगाव. तसेच खोरगावाच्या परिसरामध्ये हा पडल्याचे कन्फर्म झाले. तसेच संध्याकाळी पाचच्या सुमारास दशरथ आगिवले, दिगंबर आगिवले आणि त्याचे काही सहकारी मित्र त्याच्यापर्यंत पोहोचण्याची त्यांनी तयारी केली. वाट अगदी निसरडी होती, वाट अगदी गवताळ होती, वाट अगदी दरी खोऱ्यातून जाणारी होती, प्रवास अगदी खडतर होता. परंतु त्याचे त्याला वाचवण्याची तयारी या माहुली गावातील स्थानिक परिसरातील नागरिकांनी उचललीच होती. त्याच्या हातापायाला लागलं होतं, त्याच्या कमरेला लागलं होतं, त्याला उठता बसता येत नव्हतं, त्याला चालतासुद्धा येत नव्हतं. स्थानिक नागरिकांनी तेथील परिस्थितीची कल्पना दिल्यानंतर भूषण विशे व तन्मय निमसे उपलब्ध टेक्निकल साहित्य घेऊन घटनास्थळी पोहोचले. त्यांच्या पाठोपाठ अमित तावडे, अशोक रगडे, रमेश डिंगोरे, सुयोग जगे, जय गवळी, मैत्रेय वडके व इतर सहकारीसुद्धा अपघातस्थळीच्या दिशेने निघाले. आणि त्याचवेळी अगदी किर्र अंधार, संपलेलं पाणी, लागलेली तहान भूक या सर्व परिस्थितीची जाणीव घेऊन अगदी गिर्यारोहकसुद्धा तेथे पोहोचले. त्या तरुणाची स्थिती अगदी गंभीर होती. बकेट स्ट्रेचरची आवश्यकता होती आणि अत्यंत काळजीपूर्वक हाताळणे क्रमवार असल्याने लोणावळा येथील Ganesh gidh यांना पाचारण करण्यात आले. Ganesh gidh हे तातडीने घटनास्थळी पोहोचण्यासाठी निघाले. त्यानंतर निदर्शनात आले की रात्रीची वेळ आहे, रिस्क घेऊ नये. पहाटे त्यांनी ऑपरेशन सुरू केले. रात्रीचा मिठ्ठ अंधार, रातकिड्यांचा किर्र आवाज, पार्श्वभूमीवरती गूढ वातावरण, अनामिक शांतता, सर्वांना लागलेली भूक, संपलेलं पाणी आणि तहानेने अगदी व्याकुल झालेले होते. संपर्कासाठी मोजकाच मोबाईलचा वापर करावा लागत होता. सर्व काही सुरू असताना Ganesh gidh व त्याचे सहकारी आवश्यक असलेल्या सर्व संसाधन घेऊन थेट पहाटे पाच वाजता घटनास्थळी पोहोचले. रेस्क्यू ऑपरेशनचे सूत्रे हातात घेऊन Ganesh gidh यांनी प्रत्येकाला सूचना देऊन अगदी योग्य असे काटेकोरपणे नियोजन केले.
तसेच त्याला स्टेबल करून एका स्ट्रेचरवरती पूर्णपणे बांधले गेले आणि झीप रोपवेचा वापर करून त्याला चार टप्प्यामध्ये सातशे फूट दरीतून चार टप्प्यामध्ये व्यवस्थित असे सुखरूप दवाखान्यामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी या सर्व नागरिकांनी, या पोलीस यंत्रणेने, या महसूल विभागाने, स्थानिक नागरिकांनी आणि Ganesh gidh यांनी पूर्णपणे तातडीने सर्व सूत्रे हातात घेऊन अगदी योग्य असे काटेकोरपणे नियोजन करून त्याला दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या सर्वांनी घेतली. त्या सर्वांचे GT info चॅनलच्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती, बातमी, कविता आणि न पाहिलेला इतिहास, अंधारात ठेवलेला इतिहास पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. आणि कमेंट बॉक्समध्ये ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, आज घेतो निरोप. धन्यवाद.